काल तेविसाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांचे पुत्र मेघ पाटील यांनी सामाजिक क्षेत्रात तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून जोरदार एंट्री केली आहे. तुळजाभवानी मातेचं दर्शन घेत त्यांनी तेरणा युथ फाउंडेशनच्या या कार्यास सुरुवात केली. यावेळी त्यांनी दर्शन घेतलं, सोबतच अनेक नवीन व जिवलग सहकारी त्यांनी मिळवत या तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यात धाराशिव जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात देखील काम करणार असल्याचं सांगितलं आहे. तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून मेघ पाटील हे सध्या तरी सामाजिक क्षेत्रात आलेत, मात्र यापूर्वी देखील स्वतः आमदार राणा जगजितसिंह पाटील, त्यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यानंतर मल्हार पाटील आणि आता मेघ पाटील अशी ही तिसरी पिढी डॉक्टर परिवाराची ही राजकारणात मेघ पाटील नसले तरी सामाजिक क्षेत्र हे राजकारणाची पायरी मानले जाते. यानंतर अनेक सहकाऱ्यांना सोबत घेत त्यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. त्यासोबतच आपला वाढदिवस हा सामाजिक क्षेत्रातील एखादी संघटना किंवा फाउंडेशन स्थापन करून करावा अशी अभिनव कल्पना देखील त्यांनी यावेळी राबवली. यावेळी अनेक नवीन सहकारी देखील त्यांच्यासोबत दिसून आले. खरं तर राजकारणामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्रात तुमचं जोरदार काम असेल तर तुम्हाला राजकारणात ती पायाभरणी मानली जाते. अशाच पद्धतीने मेघ पाटील यांनी तेरणा युथ फाउंडेशनचं हे काम काल सुरू केलं आणि यासोबतच अनेक नवीन सहकाऱ्यांना नियुक्त्या देखील त्यांनी दिल्या, त्यासोबतच त्यांचे सन्मान देखील यावेळी त्यांनी केले.
तुळजापूरचे स्वप्नील, तू पण येवर. विशाल, वर येवर लॉन्च करण्यासाठी, लोगो लॉन्च करण्यासाठी.
यावेळेस माध्यमांशी बोलताना ते नेमके काय म्हणाले ते देखील आपण ऐकू.
तरुणांकडून खूप छान प्रतिसाद मिळतो. दररोज मी हे लुक फॉरवर्ड करतो की की ठीक आहे, किती युवक भेटतील, किती युवती भेटतील आणि कारण काय ते एवढं कॉन्फिडन्स त्यांच्या त्यांना माझ्यावर आहे, हे बघून मी खूप खूप खुश झालो आणि त्याच्यामुळेच मला अजून काम करायचं आणि अजून लवकर काम सुरू करायचं.
फाउंडेशनसोबत युवक कशा पद्धतीने जोडले जाणार आहेत, कुठल्या माध्यमातून?
हे फोन, व्हॉट्सॲप लिंक, बारकोड त्याच्यानी.
याचवेळी जगजीत गादेकर यांनी देखील तेरणा युथ फाउंडेशन नेमकं का स्थापन केलंय याची माहिती माध्यमांना दिली.
त्याच्या पाठीमागे भूमिका.
मी जयजीत गादेकर. आज आदिशक्ती श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी, तरुण युवक युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी तेरणा युथ फाउंडेशन याची मुहूर्तमेढ आज ठेव ठेवलेली आहे. मेघदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संस्था चालणार आहे आणि सामा समाजातल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना संघटित करून त्यांची अडीअडचणी सोडवण्याचं काम ही संघटना करेल. मग कला, साहित्य, क्रीडा, शिक शैक्षणिक किंवा जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा शेती संबंधित असू द्या किंवा विविध समुपदेशन वेगवेगळ्या तरुणांचं असू द्या, वेगवेगळ्या कारणांसाठी ही संस्था आपण स्थापित करत आहोत. सुरुवात आपलं जिल्ह्यातूनच सुरुवात होईल आणि जसं जसं तरुण संघटित होत जातील आणि विविध मग कुठल्याही जिल्ह्यातले असेल, मग आपण ते संकल्प करूया की पुढच्या दुसऱ्या जिल्ह्यात पण वाढवण्याचा प्रयत्न.
तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यात अनेक युवक जोडले जातील आणि ते जोडण्याचा आमचा प्रयत्न राहील, असंच गादेकर यांनी सांगितलं. शेवटी वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा देखील मेघ पाटील यांचा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी तुळजापूरसह धाराशिव जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेते या वाढदिवसाच्या कार्यक्रमास उपस्थित होते. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे सहकारी आणि मेघ पाटील, त्यासोबतच मल्हार पाटील यांचे सहकारी या सगळ्यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती लावीत या तेरणा युथ फाउंडेशनच्या नवीन वाटचालीस शुभेच्छा दिल्या. खरं तर तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्ह्यात असे अनेक प्रश्न आहेत की ते प्रश्न लवकरात लवकर जर सोडवले तर सामान्य जनतेला त्याचा फायदा होईल हे मात्र निश्चित, आणि तेच काम तेरणा युथ फाउंडेशन करेल असा आशावाद देखील त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाटतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.